इकडे इकडे बोला, इकडे बोला सर्वांना बोला. हनुमान, ए हनुमान.
एवढ्यामध्ये चलत. मी सुनेगाव सांगवी येथील एक मतदार आहे आणि आमच्या गावामध्ये एकूण चारशे सत्याहत्तर मतदान असून या गावातील जी प्रमुख मागणी होती की लातूर नांदेड रोडवरती कट पॉईंट मिळाला पाहिजे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी अडचण येणार नाही, त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये कामाला जाऊन पुन्हा परत येण्यासाठी अडचण होणार नाही, त्याचबरोबर प्रवाशांना अडचणी होऊ नयेत म्हणून आम्ही एक तीन प्रकारच्या मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये प्रमुख पहिली मागणी होती की त्या लातूर नांदेड रोडवरती रस्ता ओलांडण्यासाठी कट पॉईंट देण्यात यावा. त्याचबरोबर दुसरी मागणी होती प्रवाशांसाठी प्रवासी बस थांबा देण्यात यावा आणि तिसरी मागणी जी आहे ती सर्वांच्या सोयीस्कर होण्यासाठी जे सर्व्हिस रोड आहे ती सर्व्हिस रोड देण्यात यावा. अशा प्रकारच्या मागण्यांसाठी गेली वर्षभरापासून आम्ही सर्व गावकरी प्रयत्न करत आहोत, परंतु प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते आणि ती प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे अद्यापर्यंत ती मागणी जशीच्या तशी एक प्रलंबित ठेवण्यात आलेली आहे आणि पूर्ण काम त्या कंपनीचं के टी एल कंपनी जी आहे त्यांचं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे आणि आता काही त्या रस्ता करण्याचं जेव्हा प्रश्न निर्माण होतो तेव्हा ते या ठिक इकडं या मागणीकडे कानाडोळा करत आहेत. म्हणून सर्व गावकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार, सामूहिक बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि तसं लेखी निवेदन आम्ही तेवीस तारखेला कलेक्टर मॅडम यांना कळवलेलं होतं. त्यानुसार आज मतदानाच्या दिवशीसुद्धा आम्ही पूर्ण गावकरी जे आहेत ती झिरो टक्के मतदान आणि एकही मतदान आमच्या बूथवरती अद्यापर्यंत झालेलं नाही. आता चारच्या म्हणजे चार वाजून गेलेले आहेत. ही मागणी जर आमची मान्य झाली नाही तर आम्ही विधानसभेवर सुद्धा बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर जर पुढे होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये ग्रामपंचायत असतील किंवा पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषद असतील, या सगळ्या निवडणुकावरती कायम बहिष्कार टाकण्याचा निर्णय मागणी पूर्ण होईपर्यंत घे घेतलेला आहे. म्हणून आमची तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला विनंती करत आहोत की जर म्हणजे आमची ही मागणी गावकऱ्यांची रा रास्त मागणी आहे, जीवितहानी टाळण्यासाठी, विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्याचा सोयीस्कर मार्ग होण्यासाठी आणि प्रवाशांना एकीकडे शासन प्रवाशांना फुकट बस सेवा देत आहे, म्हणजे जे महिला आहेत त्यांना फ्री बस सेवा आहे, वयोवृद्धांना त्या ठिकाणी पन्नास टक्के आहे, परंतु या ठिकाणी बस थांबा नसल्यामुळे आमच्या शेकडो महिलांना, शेकडो वृद्ध आमच्या बांधवांना प्रवास त्या सुविधेचा लाभ घेता येत नाही, म्हणून त्याही सुविधेपासून आमचे गावकरी वंचित राहत आहेत.
त्याचबरोबर दुसरी एकीकडे एक एक मतदानाचा टक्का, एक एक मतदान वाढवण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे, परंतु आम्ही गेली प पंधरा दिवसापासून शासनाला कळवलं आहे की आम्ही सामूहिक बहिष्कार टाकत आहोत आणि ही छोटीशी मागणी होती, परंतु शासनानं दुर्लक्ष केल्यामुळं चारशे सत्याहत्तर मतदार ही या मतदान प्रक्रियेपासून वंचित ठेवण्यात आलेले आहेत. म्हणून याकडेही प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे. इथंही कुठेतरी आम्हाला दुर्लक्ष केलं की काय आणि मतदानाची यांना गरज नाही का, हाही प्रश्न आमच्या गावकऱ्यांसमोर आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून मी त्यांना एवढीच विनंती करेन की पुढचा जर मतदानावरील बहिष्कार टाळायचा असेल तर तुमच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला ही मागणी मान्य करून द्यावी, अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय.